E-KYC साधारणपणे महाडीबीटी पोर्टलवर ज्या ज्या काही स्कीम्स राबवल्या जातात त्या सगळ्यांना e-KYC ही प्रक्रिया फॉलो केली जात असते. साधारणपणे 91 अशा योजना आहेत ज्याच्यामध्ये e-KYC हे त्या ठिकाणी रुटीन ही प्रोसिजर आहे आणि तीच लाडकी बहीणमध्ये पण आहे. फक्त e-KYC राबवत असताना आपल्याला UDIचे अधिकृतता घ्यावी लागते, ऑथोरायझेशन घ्यावं लागतं आणि त्याच्यासाठी साधारणपणे 118 बाबींची पूर्तता करावी लागते आणि या बाबींची पूर्तता केल्यानंतर ते ऑथोरायझेशन आपल्याला मिळत असतं आणि या संपूर्ण ऑथोरायझेशनला साधारणपणे 8 ते 9 महिन्याचा कालावधी लागत असतो. त्याच्यामुळे आम्ही ऑथोरायझेशन मिळण्यासाठीची प्रक्रिया ही 8-9 महिन्यांपासून सुरू केली आणि ती मिळाल्यानंतर आम्ही e-KYC ची प्रक्रिया ही सुरू केलेली आहे.
नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही e-KYC केली नसेल तर तुम्हाला ऑक्टोबर महिन्यातील पुढील हप्ते कोणतेही तुमच्या अकाउंटमध्ये येणार नाही. लवकरात लवकर e-KYC करावं. आपल्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायला अजिबात विसरू